निवेदन देण्याबद्दल.
हा, ठीक आहे, सांगतो ना.
आजच्या ह्या सभेसाठी आपण एक निवेदनपत्र घेऊन आलेलो होतो आणि या निवेदनपत्र आपण माननीय जिल्हाधिकारी कार्यालयात सादर केलेलं आहे. तिथं आपण त्यांचे त्यांच्याशी आपण आपल्या समस्याची मांडणी केलेली आहे. यामध्ये आदरणीय अध्यक्ष गव्हाणे सर, बोर्डे सर, त्यानंतर सुरेश कुमार सर आणि यानंतर सर्व आपले सहकारी बंधू. तर आज आपण एक वैशिष्ट्य असं आहे की गव्हाणे अण्णा यांनी कोणत्याही प्रकारच्या मध्ये माहिती नसताना अचानकपणे आम्हाला हा एक कॉल केला रात्री आणि त्यांनी कॉल केल्याबरोबर एखाद्या पाखरागत हे भरभरून रात्रीच्या जमा झालेले आहे. हे महत्त्वाचं आपलं अचिव्हमेंट आहे.